ओम सर्वांना, मी रोहिणी परत तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक खूप महत्त्वाची माहिती बघणार आहोत. तर बघा, आपल्याला असं वाटतं की आपल्या मनात जी काही गोष्ट असेल, जी काही इच्छा असेल ती सर्वांनी आपली ऐकावी. कसं असतं ना, आपल्या बायकांचं हे आयुष्यच असं असतं की आपण काही एखादी गोष्ट म्हणायला गेलो किंवा बोलायला गेलो की आपलं कोणीही ऐकत नाही. सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या नवऱ्यांना असं वाटतं की अरे ही तर नुसतीच बडबड करते, हिला तर काहीच कळत नाही, हिला तर काहीच जमत नाही. त्याचबरोबर त्यांना साथीदार म्हणून मग परत घरचे असतात, बऱ्याचशा वेळेस ज्या ज्यांचं लग्न नसतं झालेलं मग त्यांच्या घरचे असतात. म्हणजे काय होतं ना, आपल्या आयुष्यात खूप गोष्टी अशा असतात, खूप अशा असे सिच्युएशन्स असतात जिथे आपल्याला काहीच कळत नाही असं समोरचा व्यक्ती आपल्याला सारखं जतवून देत असतं. आणि त्यामुळे तुम्हाला असं वाटतं की अरे इतका लो कॉन्फिडन्स आहे का माझ्यामध्ये, किंवा इतकं मला कळत नाही का. आणि त्याचबरोबर तुम्हाला असं वाटतं की असं का होत नाही की माझीही गोष्ट कोणीतरी ऐकावी, माझ्याही गोष्टींना कोणीतरी सन्मान द्यावा किंवा माझ्याही गोष्टीला कोणीतरी व्यवस्थित ऐकावं. त्याचबरोबर खूप वेळा असं वाटतं, बायकांना असं वाटतं की त्यांच्या नवऱ्यांनी त्यांच्या त्यांचं स्वतः त्यांचं मनातलं ऐकावं, त्यांच्या गोष्टी ऐकाव्या. त्याचबरोबर तुम्हाला सांगते, घरातलीच गोष्ट नाही झाली तर ऑफिसमधली गोष्ट किंवा बाहेर जेव्हा आपण जातो तेव्हा बाहेरची गोष्ट, तर लोक आपला मान सन्मान, आपल्याला आपल्या कसे त्यांना आपण आवडावे, त्याचबरोबर आपला आपल्याला इग्नोर करू नये, आपल्याला सगळ्यांनी आपल्याशी मैत्री करावी, सगळ्यांनी आपल्याला मानसन्मान द्यावा. म्हणजे खूपच असा ॲटिट्यूडवाला मानसन्मान म्हणत नाहीये, पण कमीत कमी लोकांनी आपल्याशी बोलणे, हे करणे, ह्या गोष्टी मला मला असं वाटतं की आपल्याला वाटत असतं की आपल्याशी लोकांनी ह्या गोष्टी कराव्यात. तर त्यासाठी ना आज मी तुमच्यासाठी एक खूप साधा सोपा, कोणीही ना सांगितलेला असा एक उपाय घेऊन आलेली आहे. असा एक टिळक तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे जो तुम्हाला तुमच्या इथे चक्रावर लावायचा आहे. आता समजा इथे माझी ही टिकली आहे आणि ह्या टिकलीच्या वरती आपल्याला जो कोणता टिळक असतो तो वरती इथं तुमचा जो मधला चक्र असतो, बिंदू चक्र असतो, तिथे तो लावायचा असतो. इथला चक्र तो तो कोणालाही मोहित करण्यासाठी किंवा कोणालाही वशमध्ये करण्यासाठी, वशमध्ये करण्यापेक्षा तुम्हाला सांगते त्याची त्याचे रिझल्ट्स जे आहेत ना ते पॉझिटिव्ह म्हण म्हणते मी, पॉझिटिव्हमध्ये असण्यासाठी ते खूप गरजेचं असतं असं म्हटलं जातं. आणि हा टिळक इतका आगळा वेगळा टिळक आहे ना, तुम्हाला हा कुठल्याही दुकानात मिळणार नाहीये, कुठेही तुम्हाला शोधायला जायचं नाहीये, हा तुम्हाला तुमच्या घरातच मिळणार आहे. एकही रुपया खर्च न करता तुम्हाला हा घरच्या घरी बनवता येणार आहे. तर तुम्हाला हा जो टिळक आहे तो घरच्या घरी खूप साध्या सोप्या पद्धतीने करायचा आहे. तर तुम्हाला एक साधा प्लेन पेपर घ्यायचा आहे. एक प्लेन पेपर मी इथे घेऊन बसलेली नाही आहे, हां ठीक आहे, आत्ता माझ्याकडे हा अवेलेबल आहे. अशा पद्धतीचा एक प्लेन पेपर, म्हणजे ज्यावर कुठल्याही प्रकारच्या रेषा नसाव्यात, असा एक प्लेन पेपर घ्यायचा आहे. आता ह्याच्या मागे काहीतरी लिहिलेलं आहे, प्रिंट आहे, पण जो प्लेन असतो तो प्लेन पेपर, पुढे मागे काहीही लिहिलेलं नसावं, तो प्लेन पेपर तुमच्याकडे असावा. त्याच नंतर महत्त्वाची जी गोष्ट आहे ती म्हणजे तुम्हाला इथे मी एक यंत्राचा फोटो देतेय.
तर त्या यंत्रामध्ये तुम्ही बघू शकता एक त्रिकोण आपल्याला खालच्या बाजूला, एक त्रिकोण आपल्याला वरच्या बाजूला, म्हणजे आपण जे स्टार काढतो तो स्टार तुम्हाला काढायचा आहे. त्या स्टारवर वरती कोपऱ्यावरचा जो टोक आहे तुम्ही बघू शकता, त्या कोपऱ्यावरच्या टोकावर दोन नंबर लिहिलेला लिहिलेला आहे. कोपऱ्याच्या उजव्या बाजूला एकवीस नंबर लिहिलेला आहे, डाव्या बाजूला सात नंबर लिहिलेला आहे, सातच्या खाली चार नंबर लिहिलेला आहे, एकवीसच्या खाली एक नंबर लिहिलेला आहे आणि त्यानंतर सगळ्यात शेवटचा जो टोक आहे त्या टोकामध्ये एकावन्न नंबर लिहिलेला आहे. असं तुम्हाला हे आकडे सगळे लिहायचे आहेत. त्यानंतर मध्ये एक आडवी रेष टाकायची आहे आणि एक उभी रेष, दोन आणि एकावन्नला जोडून तिथे एक उभी रेष आणि इकडचे आडवे दोन टोक जोडून तुम्हाला एक आडवी रेष करायची आहे. सातच्या शेजारच्या चौकोनात तुम्हाला नऊ लिहायचा आहे, एकवीसच्या शेजारच्या चौकोनात तीन लिहायचा आहे, चारच्या शेजारच्या चौकोनात तीन लिहायचा आहे आणि एकच्या चौकोनात नऊ लिहायचा आहे. तर हा एक प्रकारचा तुम्हाला यंत्र तयार करायचा आहे अशा पद्धतीच्या प्लेन पेपरवर. तुम्हाला तुमच्या हाताने एक ट्रायंगल काढायचं, उलटं ट्रायंगल काढायचं, मग त्या ट्रायंगलच्या सगळ्या कोपऱ्यांवर जी नंबर इथे दिलेली आहेत ती नंबर तुम्हाला लिहायची, मग मध्ये एक रेष, आडवी एक रेष, मग ते नऊ नऊ तीन तीन असे नंबर लिहायचे. आणि हा जो यंत्र आहे हा यंत्र तुम्हाला रोज बनवायचा आहे. रोज तुम्हाला सांगते दोन सेकंद पण लागणार नाही हा मंत्र, हा यंत्र बनवण्यासाठी. रोज बनवायचा आहे. तुम्ही म्हणाल एकदाच बनवून ठेवायचा, तर नाही, रोज बनवायचा आहे. कारण रोजची आपली जी एनर्जी आहे, जी आपली पॉझिटिव्हिटी आहे, जो आपला ऑरा असतो, जी आपली एनर्जी असते, जे आपले मनातले विचार असतात ते रोजचे वेगळे असतात. त्यामुळे तुम्हाला रोज हा वेगळाच यंत्र बनवायचा आहे. किती दिवस बनवायचा आहे तर तुम्हाला एकवीस दिवस सलग हे यंत्र बनवायचे आहे. यामध्ये तुमची पाळी वगैरे ह्याच्याबद्दलचं काहीही एक नाही, हे तुम्ही त्या दिवसांमध्येही करू शकता, त्यामागे ह्याचा काहीही उद्देश नाही. आता तुम्हाला काय करायचं आहे, हा यंत्र घेऊन तुम्हाला एक माळ जप करायची आहे किंवा अकरा वेळा, सोळा वेळा, एकवीस वेळा, एकावन्न वेळा तुमची इच्छेनुसार, तुमच्या मनाच्या श्रद्धेनुसार एका मंत्राचा जप करायचा आहे. तो जप आहे ओम नमो भगवते रुद्राय सर्वजनवशम कुरु कुरु स्वाहा. ओम नमो भगवते रुद्राय सर्वजनवशम कुरु कुरु स्वाहा. हा मंत्र तुम्हाला अकरा वेळा, सोळा वेळा, एकवीस वेळा, कितीही अकरा वेळा म्हटलं तरीही चालेल. तुमच्याकडे वेळेअभावी जसं असेल तसं तुम्ही करू शकता, पण अकराच्या खाली नाही, अकरा वेळा तर असायलाच हवा. तर मंत्र मी परत एकदा सांगते, ओम नमो भगवते रुद्राय सर्व जन वशम कुरु कुरु स्वाहा. हा अकरा वेळा मंत्र हातात यंत्र घ्यायचा आहे, हा मंत्र म्हणायचा आहे. आणि त्यानंतर आता तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला एक डब्बा घ्यायचा आहे. एक स्टीलचा डब्बा असू शकतो, काचेचा डब्बा असू शकतो, कुठलाही एक डब्बा घ्यायचा आहे. त्या डब्यामध्ये खाली तुम्हाला थोडं एक गव्हाच्या पिठाची लेअर टाकायची आहे. त्या गव्हाच्या पिठाची लेअर टाकली की त्यावर तो यंत्र टाकायचा. म्हणजे आधी एक आधी लेअर पहिल्या दिवशी असायलाच हवी, त्यावर पहिल्या दिवसाचा यंत्र, मग परत एक पिठाची लेअर, मग परत दुसऱ्या दिवशीचा यंत्र, मग परत तिसऱ्या दिवशीचं यंत्र, असा एक लेअर यंत्र लेअर यंत्र करत पिठामध्ये तुम्हाला हे एकवीस दिवस तुम्हाला हे करायचं आहे. आता हे कधी करायचं, तर तुमच्याकडे जेव्हा वेळ असेल, सकाळी मुहूर्त असेल, वेळ असेल, ब्रह्ममुहूर्ताच्या वेळेस केलं तरीही चालेल, संध्याकाळी रात्री झोपायच्या आधी दोन मिनिटं आधी पाच मिनिटं आधी केलं तरीही चालेल. याच्या मागे त्याचे काही एक उद्देश नाही, फक्त तुम्हाला ते करायचं आहे. हे एकवीस दिवस करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला त्याचे रिझल्ट्स बघायला मिळतील. ते काय करायचं तुम्हाला, तर एकवीस दिवस झाल्यावर बावीसाव्या दिवशी जेवढं काही पीठ आहे, म्हणून तुम्हाला सांगते अगदी थोडंसं पीठ घ्या आणि अगदी छोटे छोटे यंत्र बनवा, तर तुम्हाला ते जे सगळं पीठ आहे आणि ते जे सगळं य जे यंत्र आहे ते एकत्र तुम्हाला त्याचा काला करायचा आहे, त्याचं पीठ मळायचं आहे कागदासहित. हो, जे कागद आहे त्या कागदासहित तुम्हाला ते मळायचं आहे आणि त्याची एक चाणकी, तुम्हाला सांगितलं छोटं घ्या, चाणकी म्हणा, रोटी म्हणा, काही तुम्ही करा, ती शेका, दोन्ही बाजूनी शेकायची आहे, करपून टाकायची आहे, एकदम जाळून टाकायची आहे, कडक करायची आहे. कडक केल्यानंतर त्याला गार होऊन द्यायचं आहे. त्यानंतर त्याचे तुकडे करायचे आहे. तुकडे केल्यानंतर त्याला मिक्सरमध्ये बारीक करायचा आहे, काळ्या रंगाचा भुगा होईल त्याचा. आणि तो भुगा झाल्यानंतर एका काचेच्या बरणीत तो भुगा तुम्हाला ठेवायचा आहे आणि तुम्हाला रोज ती पावडर थोडीशी तुपात घेऊन, थोडीशी तुपात घ्यायची आहे, गावरान तुपात, तुम्ही जे तुपाचा दिवा वगैरे लावतात घरात, जे तूप खाता जे काही आहे त्या तुपात ती पावडर करायची आहे आणि ते टिळक तुम्हाला रोज तुमच्या बावीसाव्या दिवसापासून तुम्हाला रोज इथे तुमच्या ब्रह्मचक्रावर लावायचा आहे. ह्याने तुम्हाला खूप असे रिझल्ट्स भेटतील की तुम्हाला लोकं आवडू लागतील, तुम म्हणजे लोकांना तुम्ही आवडू लागाल, तुम्हाला इग्नोरन्स होणार नाही, तुम्हाला कधीच कोणी कमी लेखणार नाही, लोकं तुमची तुमचा आदर करतील आणि ते त्या टिळकवरनं संमोहित होतील. फक्त हा टिळक प्रेम प्रकरण प्रकरण किंवा त्या लोकांना आकर्षित करण्यासाठी नाही, तर हे जिथे तुम्हाला मानसन्मान हवा, जिथे तुम्हाला कामामध्ये, घरात जिथे हवं आहे, जिथे तुम्हाला तुमच्या फील्डमध्ये यश हवं असेल, तिथे जर का तुम्हाला मानसन्मान हवा असेल तर तुम्हाला हा टिळक जो मोहिनी टिळक म्हणून ओळखला जातो तो तुम्हाला लावायचा आहे आणि त्याचे रिझल्ट्स असे अप्रतिम तुम्हाला नक्कीच बघायला मिळतील. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती आहे. अजून काही माहिती असेल, माहिती हवी असेल तर कमेंट्समध्ये नक्की तुम्ही मला विचारू शकता.
मी लवकरच तुम्हाला त्याचं उत्तर द्यायचा प्रयत्न करेन. तर यंत्र इथे कंटिन्यू मी लावलेला होता, तो यंत्र तुम्ही बघू शकता. आणि त्याचबरोबर जो मंत्र आहे ओम नमो भगवते रुद्राय सर्वजन वशम कुरु कुरु स्वाहा. खूप सोपा आहे, अकरा वेळा तुम्हाला म्हणायचं आहे, दर रोज म्हणायचं आहे, म्हणजे एकवीस दिवस सलग. आणि त्यानंतर टिळक किंवा तुम्ही त्या त्या पावडरचा तुपात मिसळून टिळकही तयार करू शकता आणि रोज फक्त लावायचं काम करायचं, असंही तुम्ही करू शकता. खूप सोपी गोष्ट आहे, नक्की करून बघा. रिझल्ट्स अप्रतिम आहेत ह्याचे, त्यामुळे केल्यास केल्यास त्याचे रिझल्ट आल्यास मला नक्की सांगा. परत भेटूया. श्री स्वामी समर्थ.